नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या लाखो प्रवाशांसाठी एस टी म्हणजे लोकांची लालपरी. पण आता हीच एस टी सामान्य जनतेच्या खिशाला चांगलाच फटका देत आहे. पंचवीस जानेवारी पासून एस टीच्या तिकिटात तब्बल चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के भाडेवाढ करण्यात आली आहे. सरकार म्हणतं हे आवश्यक होतं, पण प्रवासी विचारतात सेवा सुधारली का? तर आजच्या या व्हिडिओत आपण या दरवाढीचे कारण, प्रवाशांच्या अडचणी आणि राज्यभरात होत असलेल्या आंदोलनाचा आढावा घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वात पहिले आपण जाणून घेऊ भाडेवाढ कशी आणि किती वाढली. साध्या बसचे भाडे प्रति किमी आठ पॉईंट सत्तर वरून अकरा रुपये करण्यात आले. शिवशाही बस सोळा पॉईंट पंच्याहत्तर वरून वीस रुपये, शिवनेरी एसी बस अठरा पॉईंट पन्नास वरून तेवीस रुपये. सरकारच्या म्हणण्यानुसार एस टी महामंडळ रोज जवळपास तीन कोटींचा तोटा सहन करत आहे. त्यामुळे या भाडेवाढीशिवाय पर्याय नव्हता. पण याचा सर्वात मोठा फटका कोणाला बसतो? अर्थातच ग्रामीण भागातील प्रवाशांना. याचे ग्रामीण प्रवाशांवर काय परिणाम आहेत आता आपण ते जाणून घेऊ. गावखेड्यातील विद्यार्थी, कामगार, छोटे व्यापारी यांचं बजेट कोलमडलं. ऑनलाईन पेमेंटची सुविधा नसल्याने तिकिटांचा त्रास, अनेक ठिकाणी गाड्या कमी असल्याने प्रवाशांचे होणारे हाल. शहरांमध्ये लोकांकडे पर्याय आहेत, लोकल, मेट्रो, खासगी वाहनं, पण गावी काय? एस टी म्हणजे एकमेव उपाय. आता भाडे वाढल्याने लोकांना प्रवास करणंही कठीण होऊ लागलंय. यावर सरकार म्हणतं, म्हणजेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, ही भाडेवाढ आवश्यक होती कारण गेल्या तीन चार वर्षात दर वाढले नव्हते. मंत्री भरत गोगावले म्हणतात एसटीच्या सेवेचा दर्जा सुधारण्यासाठी ही वाढ झाली आहे. पण विरोधक म्हणतात, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, सरकार स्वतःच्या खर्चावर नियंत्रण ठेवू शकत नाही, त्यामुळे सामान्य माणसावर कर लादते. तसेच शिवसेना ठाकरे गटाने संभाजीनगर, बीड, पैठण, नांदेडमध्ये आंदोलन केली. एका बाजूला भाडेवाढ पण सेवा तशीच दयनीय. बस वेळेवर येत नाही, बस स्थानकांची दुर्व्यवस्था, ड्रायव्हर आणि वाहक यांच्यावर वाढता ताण. या वाढीमुळे गरीब प्रवाशांवर अन्याय होतोय असं विरोधकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, भाडेवाढ योग्य आहे का अन्यायकारक? या भाडेवाढ विषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.